भारतीय जनता पार्टीचा कोणताही सैनिक असो, तो सैनिक निवडून आल्यानंतर आम्हाला आनंद झालेला आहे. सन्माननीय हायकोर्टचे ॲडव्होकेट अनिलजी निरवडेकर ही सीट अतिशय महत्वाची होती. लखमराजे यांची मिसेस नगराध्यक्ष आणि सर्व मंडळी जी निवडून आली यांना मी शुभेच्छा देतोय, कारण भारतीय जनता पार्टी ही विकासात्मक पार्टी आहे. डेव्हलपमेंट आम्ही टीका टिप्पणीवरती भर देत नाही. आम्हाला इथे डेव्हलप करण्याची आम्हाला काळाची गरज वाटते. त्यामुळे आजचा विजय हा Sawantwadi च्या गोरगरीब जनतेचा आहे.
किंग मेकर म्हणून तुम्हाला
रवींद्र Ravindra Chavhan साहेब आजपर्यंतच्या इतिहासात केव्हाही मी किंग मेकर आहे सांगत नाही, ते कार्य करून दाखवतात, त्याच्यानंतरच हे सर्व घडतं.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
या ठिकाणी चार पैकी चार पैकी चार पैकी तीन नाही, चार पैकी चारही विजयी आमचे होणार होते.
अरे कोण म्हणता येऊचे नाही?
एक सीट फक्त मालवणची का गेली तर त्याचं कारण आम्ही अचानक सीट बदलल्यामुळे आणि त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी याच्यापूर्वी खासदार निवडून आले, आमदार निवडून आले, हे फक्त भारतीय जनता पार्टीच्या मतदानावरती निवडून आले. सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेबांचा करिश्मा या इलेक्शनमध्ये आजच्या रिझल्टातनं आपणा सर्वांना दिसत आहे. आणि Sawantwadi चा झालेला भकास हा विकास करण्याची जबाबदारी आमचे नगरसेवक, नगराध्यक्ष आणि सर्व भारतीय जनता पार्टीचे सैनिक म्हणून आम्ही पुढे करणार आहोत.
भाजपाने आणि जनतेने काय सांगाल?
मी पहिल्या दिवशी सांगितलं की केरलामध्ये तिरुअनंतपुरममध्ये ज्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं कमळ आजपर्यंत कोणी पाहिलं नव्हतं, त्या ठिकाणी बिहारमध्ये आजपर्यंत कमळ न पाहता जनता दल जनता दल या पूर्णपणे पक्षाला सपोर्ट दिला होता. तसाच करिश्मा आज Konkan मध्ये Sawantwadi, वेंगुर्ला आणि आज कणकवली या ठिकाणी आपणाला चार पैकी तीन ठिकाणी सत्ता भारतीय जनता पार्टीने घेतलेली आहे आणि मालवणचा विजयी हा निसटता झालेला आहे. मी तुम्हाला एवढंच सांगतो, गुलाल उडवणे आणि प्रचार फेरी आपली मोर्चा काढणे हे आमचं काम नाही. आम्हाला फक्त या Sawantwadi ची डेव्हलपमेंट करायची आहे. या ठिकाणी हॉस्पिटल, या ठिकाणी रोजगाराची संधी देण्याचं आमचं एक प्रामुख्याने कार्य असेल, एवढं आम्ही तुम्हाला निश्चितपणे सांगतो. Sawantwadi च्या जनतेचा अपमान आहे. वारंवार हे पैसे वाटप हा आरोप होतोय. मी आजपर्यंत आरोपावर केव्हा बोललेलो नाही, पण ज्यांनी ज्यांनी आरोप केली, मी दीपकभाईंना काय सांगितलं, तुम्ही आराम करा, आमच्यासारख्या तरुणांना पुढे आणा, या Sawantwadi चं डेव्हलपमेंट करून दाखवूया. आज आमचे जे काय भाजपचे नगरसेवक, नगराध्यक्ष हे सैनिक निवडून आले, हे लोकांचं पुढील पाच वर्षात चांगलं कार्य करतील. आणि जे उमेदवार पडले त्यांना सुद्धा मी धन्यवाद देतो, कारण त्यांनी सुद्धा भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष निवडून आणण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. कुठल्या तरी थोड्या मताने पडल्यामुळे ती नाराज झाली असतील, पण भारतीय जनता पार्टी संपूर्णपणे त्यांच्या पाठीशी आहे. मी तुम्हाला एवढंच सांगतो की आजचा दिवस हा भारतीय जनता पार्टी बरोबर Sawantwadi च्या लोकांसाठी चांगला दिवस आहे.
Sawantwadi च्या या
निरवडेकर सर आमचे गुरु आहेत सर्वांचे. पूर्णपणे पहिल्या दिवसापासून आम्हाला झोपेत स्वतः विचारलं तरी सांगत होतो की साहेबांचा दहा नंबरचा वॉर्ड हा त्याच वेळी फॉर्म भरायच्या अगोदर आम्ही डिक्लेअर केला की सत्ता आणि सीट आमची आली. मला असं वाटतंय आज जी नगराध्यक्षाचे उमेदवार निवडून आले, यांना सगळ्यात जास्त लीड हे दहा नंबर वॉर्डमध्येच साहेबांच्या या वॉर्डमध्ये पडलेलं आहे. मी त्यांना शुभेच्छा देतो. त्यांच्यासारखे गुरु असल्यामुळेच Vishal Parab सारखा एक कार्यकर्ता तयार झाला. आम्ही एकच हे सगळं श्रेय Ravindra Chavhan साहेब आणि भाजपच्या तळागाळातील कार्यकर्त्यांना देत आहोत.
ठिकाणी रणनीती अशीच असेल.
हे बघा, याच्यापूर्वी आमदारकीचं इलेक्शन मागच्या वर्षी डिसेंबरमध्ये झालंय. मी काय बोलत नाही आहे, जनता काय बोलते ते पहा. या ठिकाणी चव्हाण साहेबांचा हात नसता तर दीपकभाई या ठिकाणी आमदार म्हणून निवडून आले नसते. हे काळ्या दगडावरची रेषा आहे. विशाल परबने एकट्याने आव्हान द्यायचा प्रयत्न केला, परंतु आमचे सर्व जर सैनिक bhajap पक्षाचे असते तर या ठिकाणी एक लाख वीस हजारचं मताधिक्य भारतीय जनता पार्टीला असणार असतं. त्यामुळे जी झालेली चूक आहे ती चूक आहे, परंतु श्रीदेव पाटेकर आणि उपरलकर देवाचा आशीर्वादामुळे आमचे हे सर्व नगरसेवक, भारतीय जनता पार्टीचे आलेले नगरसेवकांना मी धन्यवाद देतो आणि ज्यांनी मतदान केलं आणि ज्यांनी मतदान केलं सुद्धा नाही त्यांना सुद्धा धन्यवाद देतो. पुढच्या वेळी हे सर्व मतदान पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीला होणार अशी मी आळा देशातले आहोत आम्ही, पाकिस्तानमधले नाही आहोत.
विशालभाई प्र विशालभाई.
आमचा जन्म Sawantwadi मध्ये झाला, आमची कर्मभूमी Sawantwadi तली आहे. मुद्दा एकच आहे, या ठिकाणी डेव्हलपमेंट पंचवीस वर्ष थांबलेली आहे. पंचवीस वर्ष वीस वर्ष एकच आमदार असताना सुद्धा एक साधं हॉस्पिटल होत नाही. यामुळे आपण समजून घ्यायचं आहे की डेव्हलपमेंटसाठी नवीन माणसं निवडून देण्याची गरज आहे.
संदेश पारकर तिकडे विजयचा रोष नव्हता का?
एकच सांगतो, आता माझ्या इथे गुरुदेव आहेत, माझी मिसेस आहे, हे साक्ष आहेत. या ठिकाणी एक वर्ष एक एक वर्ष डोळ्यामध्ये पाणी भरलेलं होतं आणि हे आज पाणी सुकलेलं आहे. मी एवढंच सांगतो माझ्या उपरलकर देवाच्या भूमीमध्ये की एक वर्षामध्ये आम्ही विचार केला की जे आमदार निवडून आले ते काहीतरी डेव्हलपमेंट करतील, पण आमदार झाल्यानंतर इथली व्यक्ती बाहेर जाते हे मी वारंवार जनतेला सांगतो. आज हे सिद्ध झालेलं आहे. पुन्हा एकदा जनतेने Ravindra Chavhan साहेबांवरती आणि bhajap पक्षावरती विश्वास ठेवून पुन्हा आमचा विजयी केलेला आहे.
पहिली.